तर पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा आज मी व्हिडिओ घेऊन आलेला आहो. तर पोलीस महाराष्ट्र पोलीसचा अविभाज्य घटक असा राज्य राखीव पोलीस बल हे एस आर पी एफ हे महाराष्ट्रात कार्यरत आहे. त्याच्या पण बहुतेक ठिकाणी जागा निघलेल्या आहे. तर मुलांना नेहमी प्रश्न पडतात की एस आर पी एफ बद्दल की काय आहे काय नाही, कशा कसे असते ड्युटी, या सर्व गोष्टीचा विचार पडतेच. पण परीक्षेसंदर्भात आपल्याला बोलायचं आहे. परीक्षेसंदर्भात जर लक्षात घ्यायचं तर याची स्थापना, जसे प्रश्न येतात एस आर पी एफवर त्या हिशोबाने आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सर्वात आपण आधी पाहू की एस आर पी एफची स्थापना कधी झाली. तर स एस आर पी एफची स्थापना झाली सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. तर हे स्थापना झाली होती पुणे या ठिकाणी. तर पुण्यामध्ये दोन ठिकाणी याच्या तुकड्या निर्माण केल्या होत्या. तर एक होता सांबरे आणि एक होता पुरंदर. तर या दोन ठिकाणी एस आर पी एफच्या एक एक तुकड्या त्यावेळेस केल्या होत्या. आज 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 घडीला एस आर पी एफचे वीस गट आहेत महाराष्ट्रात आणि एक त्याचा प्रशिक्षण केंद्र आहे नानवीजला. तर असं विचार केला तर एकवीस ठिकाणी सध्या एस आर पी एफ सध्या कार्यरत आहे. तर आपल्याला तेच चर्चा करायची आहे की कोणता गट कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे, तिथले कमांडंट कोण आहे, हे आपल्याला पाहायचं आहे. तर याचे प्रमुख जे असतात, जसं महाराष्ट्र पोलीसवर कमांड आहे, जे आपले पोलीस महासंचालक असतात त्यांची कमांड असते. तर सध्या आपले पोलीस महासंचालक आहे महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला. तर हे आपले सध्या पोलीस महासंचालक आहे. तर हे आपले पोलीस पूर्ण अख्ख्या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पोलीसचे प्रमुख आहे. तर यांच्या खालीच एक पद येते जे एस आर पी एफसाठी प्रमुख असतात. तर ते आहे सध्या आपले वटकर साहेब आहेत. तर त्यां ते, ते पद येते A D G A D G यालाच अप्पर पोलीस महासंचालक रा रा ओ बल महाराष्ट्र राज्य मुंबई. तर हे या ठिकाणी आपले सध्या आहेत कार्यरत राज कुमार वटकर साहेब. तर हे आपले राज्य राखीव पोलीसचे सध्या प्रमुख आहेत. यानंतर पोलीसचे जे राखीव पोलीस जे आहे आपली एस आर पी एफचे दोन रेंजमध्ये काम चालते. तर एक रेंज आहे आपली पुणे रेंज आहे. तर पुणे रेंजला त्या ठिकाणी डी आय जी सध्या आहेत आपले. पुणे रेंजसाठी डी डी आय जी आहे विजय कुमार मगर, विजय कुमार मगर साहेब. तर हे डी आय जी आहेत. त्यालाच उप पोलीस महानिरीक्षक या पदावर आहेत ते. आणि दुसरी रेंज आहे नागपूर, नागपूर. तर नागपूर रेंजला विशेष पोलीस महानिरीक्षक या दर्जाचे अधिकारी आहेत सध्या, ते आहेत निसार तांबोळी साहेब. हे विशेष पोलीस महानिरीक्षक आहे नागपूर रेंजला. तर सध्या कंडिशनला नागपूर रेंजमध्ये दहा एस आर पी एफचे ग्रुप आहे. पुणे रेंज पाहू. पुणे रेंजमध्ये दहा S R P F P F दहा ग्रुप येतात पुणे रेंजच्या अंडरमध्ये. आणि नागपूर रेंजच्या अंडरमध्ये नागपूर रेंजच्या अंडरमध्ये येते एस आर पी एफचे दहा ग्रुप आणि दोन एस डी आर एफच्या तुकड्या. तर एस डी आर एफ हे देखील राज्य आपत्ती प्रतिसाद दल म्हणून महाराष्ट्रात कार्यरत आहे. तर धुळे आणि नागपूर, धुळे आणि नागपूर या दोन ठिकाणी राज्य आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एस डी आर एफ हे कार्यरत आहेत. तर हे झालं. आता आपण पाहू गटवाईज ना नंबर आणि त्या गटचे ना, नाव पाहू, कोणता गट कुठं कार्यरत आहे. तर गट एक जे आहे ते आहे पुणेला, गट दोन पण पुण्याला, गट तीन आहे जालना, गट चार आहे नागपूर, गट पाच आहे दौंड, गट सहा धुळे, गट सात दौंड, गट आठ गोरेगाव मुंबई, गट नऊ अमरावती, गट दहा सोलापूर, गट अकरा नवी मुंबई, गट बारा हिंगोली, गट तेरा वडसा, गडचिरोली, गट चौदा हे आहे, हे I R B group आहे, म्हणजे भारत राखीव बटालियन एक नंबरचा आहे ते भारत राखीव बटालियनमध्ये, यालाच I R B म्हणतात, I R B एक. आणि एस आर पी एफमध्ये चौदा नंबरचा आहे ते, पण I R बीचा एक नंबरचा आहे. हे आहे छत्रपती संभाजीनगरला, संभाजीनगर. गट पंधरा आहे गोंदियाला, हे I R B आहे, I R B दोन म्हणून याला ओळखतात. एस आर पी एफचा पंधरा नंबरचा गोंदियामध्ये आहे हे.
गोंदिया, गोंदियामध्ये बिरसी या ठिकाणी आहे. गट सोळा आहे I R B तीन, हे आहे कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर. आणि आता नवीन गट तयार झालेला आहे गट नंबर सतरा, हे पण I R B चार, हे आहे चंद्रपूरला, चंद्रपूर. आणि अजून एक नवीन तयार झालेला गट आहे कुस काटोल, हे एस आर हे पण I R beach आहे, I R B पाच, काटोलला आहे हे, काटोल नागपूर. आणि गट एकोणीस हे पण नवीनच आहे, हे एस आर पी एफचा गट आहे, म्हणजे राज्य राखीव आहे, I R बीचा नाही आहे. एकोणीस नंबर कुसळगाव, कुसळगाव अहिल्यानगर, अहिल्यानगर. आणि आत्ता एकदम जस्ट पहिलीच भरती होणार आहे तिथं, ते आहे वरणगाव, गट नंबर वीस, वरणगाव जळगावमध्ये. तर अशा प्रकारे हे वीस गट आहे सध्या कार कार्यरत. आणि एक आहे आपला ट्रेनिंग सेंटर नानवीज, जे जिथं प्रशिक्षण चालते, नानवीज या ठिकाणी एस आर पी एफची ट्रेनिंग चालते. तर या या संदर्भात आपल्याला प्रश्न येतात, प्रश्नपत्रिकेत अशा प्रकारे प्रश्न आलेले आहे की कोणता गट कोणत्या ठिकाणी आहे, तर हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आता राहिली गोष्ट, जर आपल्याला इथले कमांडर माहीत करायचे असेल तर ते पण लिस्ट माझ्याकडे आहे. तर मी प्रत्येक ज्या ठिकाणचे कमांडर माझ्याकडे उपलब्ध आहे सध्या, मी ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार. तर गट एकला आहे सध्या तेजस्वी सातपुते, ते हे I P S आहेत. गट दोनला आहेत सध्या स्वप्ना गोरे, स्वप्ना गोरे. गट तीनला आहेत उज्ज्वला वानकर, उज्ज्वला वानकर. गट चार नागपूरला आहेत बच्चन सिंग, हे पण I P S आहेत. गट पाच दौंडला आहेत तुषार पाटील. गट सहा धुळेला आहे प्रभाकर शिंदे, प्रभाकर शिंदे. गट सात दौंडला आहे शिल्लू मुल्ला रजनीकांत, शिलू मुल्ला रजनीकांत. गट आठचे कमांडंट सध्या कोणाकडे तरी चार्ज आहे हे आपल्याला माहीत नाही, आपल्याकडे माहिती नाही त्यांची. आता त्यानंतर आहे गट नऊला सध्या अतिरिक्त प्रभार आहे सुशांत सिंग, सुशांत सिंग हे I P S आहेत, यांच्याकडे अतिरिक्त आहे सध्या चार्ज गट नऊचा. आता त्याच्यानंतर गट दहाला, गट दहाला आहेत दीपाली काळे मॅडम, दीपाली काळे. गट अकराला संजय जाधव, संजय जाधव हे I P S आहेत. गट बाराला आहेत पौर्णिमा गायकवाड मॅडम, पौर्णिमा गायकवाड मॅडम हे पण I P S आहेत. सध्या गट तेराला आहेत अतिरिक्त कारभार आहे नऊ टक्के मॅडम आहे भाग्यश्री भाग्यश्री नऊ टक्के या मॅडम आहेत, यांच्याकडे अतिरिक्त कारभार आहे सध्या. आणि चौदा नंबर गट चौदाला आहे संभाजीनगरला विक्रम साळी, विक्रम साडी साहेब. गट पंधराला आहेत जे वडशाला ज्यांच्याकडे कारभार दिलेला आहे अतिरिक्त तेच आहेत वडशाला, गोंदियाला पण नऊ टक्के मॅडम भाग्यश्री नऊ टक्के मॅडम. आता गट सोळा I R B Kolhapur यांना आहे प्रशांत अमृतकर, प्रशांत अमृतकर साहेब. आणि गट सतराला आहेत पियुष जगताप, पियुष जगताप. आणि काटोल गट अठरा काटोल नागपूर याला आहेत सुशांत सिंग, जे गट नऊचा चार्ज आहे यांच्याकडे पण सुशांत सिंग. गट एकोणीस कुसळगावला आहे विमला यम, विमला यम हे I P S आहेत. आणि वरणगाव गट वीस याचा अतिरिक्त सध्या याचा कमांडर नाही आहे, अतिरिक्त कारभार आहे याचा प्रभाकर शिंदे यांच्याकडे, जे धुळ्या गटचे कमांडर आहे. तर हे एक ते वीस गटचे कमांडर झालेले आहे. आता जे नानवी ट्रेनिंग सेंटर आहे इथं प्राचार्य प्राचार्य आहे सध्या जयश्री देसाई, जय श्री देसाई मॅडम. तर हे नानवीच्या प्राचार्य आहेत सध्या. तर मित्रांनो, हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण की कोणत्याही ठिकाणी किती गट आहेत, कोणता गट कोणत्या ठिकाणी आहे, आपल्याला एस आर पी एफच्या ग्रुपचे नंबर देतील आणि विचारतील हे गट कुठं कार्यरत आहे, तर ते आपल्याला माहीत होण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि भरपूर ठिकाणी कमांडरवर देखील प्रश्न विचारले जाते की फॉर एक्झाम्पल आपण जर घेतला तर पुण्याचे कमांडर कोण आहे, गट क्रमांक एकला कमांडर कोण आहे असा, किंवा समादेशक कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारला जाते. त्याच्यामुळे हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे लक्षात घ्या तुम्ही. या प्रकारे एस आर पी एफवर आपल्याला जवळपास सर्वच ग्रुपची आपल्याकडे माहिती आली, म्हणजे आपण या व्हिडिओच्या मार्फत देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर काही अजून आपले प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. जसं की एस आर पी एफच्या वर्दीवर डाव्या डाव्या हाताला आपल्याला डाव्या सॉरी उजव्या हाताला एस आर पी एफचा लोगो राहते, त्याच्यावर आपल्या एस आर पी एफचा ग्रुप नंबर लिहिलेला राहते. यावरही प्रश्न आलेला आहे. मग पुन्हा विचारलेला आहे, हे पण प्रश्न आलेला आहे. एस आर पी एफची स्थापना कधी झालेली आहे हे पण विचारलेलं आहे. एस आर पी एफचा रेजिंग डे पण सहा मार्चलाच साजरा केला जातो. दोन हजार तीन दोन हजार तीनला एस आर पी एफला स्वतःचा असा ध्वज आहे. त्यामुळे त्या दिवशी जे महाराष्ट्राचे त्यावेळेसचे तत्कालीन राज्यपाल होते अबू फजल, तर त्यांनी दोन हजार तीनमध्ये एस आर पी एफला एस आर पी एफचा स्वतंत्र असा एक झेंडा दिलेला आहे. म्हणजे एस आर पी एफचा एक हे सहा मार्चला ध्वज दिवस जरी म्हणला तरी आपल्याला चालते, रेजिंग डे म्हणून साजरा केला जाते. तर सर्वच प्रश्न मी याच्यात म्हणजे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी जर तुमच्या काही अडचणी असेल, काही प्रश्न राहिले असेल, विचारायचा असेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी नक्कीच त्याचे उत्तर देईल.